नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे सहा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे जनतेचे आभार मानण्यासाठी नांदेड इथे येत आहेत नवा मुंढा मैदान इथे ही सभा ठेवण्यात आलेली आहे या निमित्तानं हजारो लाडक्या बहिणी ज्या यांना मानधन मान्य शिंदेसाहेबांमुळे चालू झालेलं आहे त्याचबरोबर शेतकरी बांधव शिवसेनेला मतदान केलेलं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान किमान पन्नास हजार लोकांचा हा आभार आ, मेळावा हा होता म्हणून सहा तारखेला सकाळी नऊ वाजेपासून बारा में में बाईश बाईश तास आणि एकनाथ शिंदे साहेब हे नांदेड मध्ये जनतेला विनंती आहे की मागील अडीच वर्षामध्ये जनतेसाठी बावीस बावीस तास काम करणारा मुख्यमंत्री जनतेने बघितलेला आहे तेव्हा वैयक्तिक भेटीसाठी सुद्धा एक तास त्यांनी ठेवलेला ते आहे ज्यांना ज्यांना कोणाला काही भेटायचं असेल काही त्यांच्या समस्यांची निवेदन द्यायची असतील त्यांनी सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहावं आणि शिवसेनेवरच जे काही आपलं प्रेम आहे ते दाखवून द्यावं हे जनतेला माझं आव्हान आहे पहिले मुख्यमंत्री आहेत जे जनतेचे आभार मानत आहेत अनेकदा आपण बघतो की निवडणुका झाल्यानंतर गरज सरोप आणि वैद्य बरोबर नंतर आभार मानायलाही कोणी जात नाही आणि जनतेला कोणी विचारत नाही परंतु आ, हे देशातले एकमेव असे हो। मुख्यमंत्री आहेत की निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रभर फिरत आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जा जाऊन मतदारांचे आभार आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेला तीन जागा दिल्या होत्या जा तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या भरभरून मतांनी जनतेने निवडून दिल्या त्या जनतेचं दर्शन घेण्यासाठी आज शिंदेसाहेब आपल्याकडे येत आहेत तेव्हा हा वेगळ्या प्रकारचं नेतृत्व हे हो, शिवसेनेचं आहे मान्य शिंदेसाहेबांनी दाखवून दिलं जनतेची व्यवस्था कशी होणार आहे जनतेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास हजार लोक बसतील असे मोठे टेंट्स तिथे उभारण्यात आलेले आहेत त्याचबरोबर बसण्यासाठी खुर्च्या पाण्याची व्यवस्था सुद्धा तिथे करण्यात आलेली आहे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था सुद्धा नवीन मोठा मैदानामध्ये करण्यात आलेली आहे कुठलीही गैरसोय जनतेची होणार नाही एक चांगला सोहळा या निमित्तानं होणार आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची